एक मिनिट, चालू केलं का? का?
झालं का ते चालू झालं का?
एक मिनिट सर, सर, सर.
नागरिकांनी चौदा नंबरचं बूथ, पंधरा नंबरचं बूथ, त्यामधील ड हे बटन दबत नाहीये, म्हणून सर्व उमेदवाराला विनंती आहे, प्रशासनाला सुद्धा विनंती आहे का डचं बटन दबत नाही ती मशीन तुरंत चेंज करण्यात यावा. आणि ज्या ठिकाणी आतापर्यंत शांतरीतीनं मतदान चालू आहे असं सर्व ठिकाणी सर्व प्रभाग क्रमांक नऊच्या सर्व उमेदवारांना मी शुभेच्छा देतो आणि असं शांतरीतीनं मतदान इथून सुद्धा असं चालू ठेवायला पाहिजे.
तुम्ही या ठिकाणी उमेदवार आहेत का?
हो, मी उमेदवार आहे.
मग तुम तुमचं नाव काय आहे?
माझं नाव काकासाहेब काकडे, मी एम I am पक्षाचा उमेदवार आहे.
काय चिन्ह आहे तुमचं?
माझी निशाणी पतंग आहे.
ते बटन दबत नाही असं म्हणतात.
हा, पतंगचं बटन दबत नाही म्हणून मी या ठिकाणी आलो. मला ताबडतोब माहिती भेटली का बाबा डचं बटन दबत नाही पतंग या निशाणीचं.
किती वेळ झालाय?
एक घंटा झालेला आहे. अधिकारी म्हणतात का बाबा चालू आहे, चालू आहे, चालू आहे. आतापर्यंत फक्त अधिकारी फक्त स्प्रे मारून परेशान आहे, पण कोणत्या प्रकारचा कोणत्याही अधिकाऱ्याला फोन नाही आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे, ताबडतोब त्याने या ठिकाणी यावं आणि येथे मशीनचं जे काय प्रॉब्लेम असेल किंवा दुसरी मशीन त्या ठिकाणी लावण्यात यावं आणि चेंज करून देण्यात यावं, जेणेकरून मतदान जे टाईम वेस्ट होतोय याच्यासाठी आपण शासनाला म्हणजे ऑलरेडी शासनाकडे साडेपाचच्या नंतर जेवढे लोक आतमध्ये येतील जेवढे लोक आतमध्ये येतील तर वेळ वाढला जातो.
वेळ वाढून दिली.
रात्रीचे बारा जरी वाजले तरी मतदान करण्याचा अधिकार आपल्याला आहे. मत मतदानापेक्षा कोणी वंचित होऊ शकतो.
त्याच्यामध्ये बिघाड झाला, बिघाड बिघाड जे झालेले अधिकारी काय म्हणाले तुम्हाला?
अधिकारी हे दिशाभूल करण्याचं काम करतात. इथंच नाही तर बिरजवाडी असेल, मसनतपूर असेल, या प्रत्येक ठिकाणी अधिकारी दिशाभूल करतात. काही ठिकाणी तुम्ही ऐकलं मसनतपूरमध्ये एक अधिकारी आठमध्ये का तो स्वतः जाऊन बटन दाबण्याचं काम करतो.
व्हिडिओ आहे तुमच्याकडे?
व्हिडिओ
व्हिडिओ म्हणजे आता माझी मी त्या ठिकाणी एका रूममध्ये गेलो होतो, तिथल्या पोलीस प्रशासनाला हे माहीत नाही का बाबासाहेबांचं संविधान आहे.
तुम्ही ज्या ज्या अधिकारी रूम मध्ये जाऊन बटन दाबतात ते व्हिडिओ आहे तुमच्याकडे?
बाबासाहेब मोबाईल त्या ठिकाणी मोबाईल अलाउड नाहीये. जर माझ्याजवळ मोबाईल असता तर शंभर टक्के मी त्यांचा व्हिडिओ काढला असता, किंवा तुमच्याकडे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ तुम्ही माझ्यापर्यंत द्या, पण माझ्याकडे मोबाईलची अथॉरिटी नसल्यामुळे मी बूथमध्ये त्यांचं शूटिंग काढली नाही.
मतदान यंत्रावरील बटन दबत नसल्यामुळे
आता दुसरा प्रॉब्लेम असा आहे का पोलीस प्रशासन जे कोणी जे कोणी एपी आहे त्यानं माझ्या गळ्यातला हा जो रुमाल आहे याच्यावरती हे जेबीम नाव आहे, चक्र आहे.
मतदारांच्या
हाँ.
काय आहे? जेबीम नाव आहे, चक्र आहे आणि याच्यावरती हा प्लेन कपडा आहे हिरवा कलर. मी एम I am पक्षाचा आहे म्हणून त्या पोलीस प्रशासनाने हे माझ्या गळ्यातलं जोरात अशा पद्धतीनं ओढलं, म्हणून मी संपूर्ण इलेक्शन झाल्यानंतर जो कोणी पोलीस अधिकारी आहे त्याच्या विरोधात मी पोलीस स्टेशनला जाणार आहे, याची नोंद घ्यावी.
ठीक आहे.
अनपढ़ों को कैसे क्या समझेगा?
नहीं, अभी कब से खड़े हो आप?
अभी तो समझो आधा एक घंटा हो रहा हम खड़े हैं लाइन
आधा एक घंटा हो गया.
क- एक घंटे से खड़े हुए.
से. हाँ, एक घंटे से खड़े हुए.
मशीन बंद, मशीन बंद आ रही बोल.
मशीन ये कैसे समझेगा वो चार बार दबाओ, तीन बार दबाओ.
नहीं, वो अधिकारी बता रहे ताई. अ,
मशीन बंद आ रही तो मशीन का प्रॉब्लम है, चार चार बार बोल रहे ना, दवा बोल के तो समझ रहा नहीं, इसके लिए मशीन का प्रॉब्लम आया हूँ.
मशीन का प्रॉब्लम तो हम हमको कैसे समझेगा? हाँ,
नाही, मशीन आता बंद आहे असं तुम्हाला कळ- कळालं तर कधीपासून थांबलेले आहे तुम्ही?
आम्हाला
आता आम्हाला एक घंटा झाला आम्ही थांबले इथं तर.
ज-
अर्धा घंटापासून मी उभी आहे.
हां.
हा, तर वाटलं नव्हतं पहिलं.
वो अनपढ़ों को क्या मालूम होगा क्यों कैसे बटन दबाना क्या दबाना हाँ?
पहिलं माहित नव्हतं की मशीनचा प्रॉब्लेम आहे, का बरं गोंधळ झाला म्हणून रिपोर्टर लोक ते आले. मग नंतर कळालं आम्हाला की मशीनचा प्रॉब्लेम आहे.
जर अधिकारी काय सर, अधिकारी काय म्हणतात?
माहित नाही ते काय म्हणतात.
दहा वाजेपासून.
साडे दहा वाजता. काय प्रॉब्लेम आला मशीनमध्ये?
लाईन पुढे जातच नाही आणि काहीतरी बटन बटनामध्ये प्रॉब्लेम झाला वाटतं ते.
अच्छा अच्छा, तर किती वेळ लागेल अधिकारी काय म्हण?
काही सांगितलं नाही त्यांनी किती वेळ लागणार किती नाही, बट बघतील लवकरात लवकर झालं पाहिजे.
हां, तर आ- कधी चालू होईल, कधीपर्यंत?
सध्या काही माहिती नाही, त्याच्याबद्दल काही सांगता येणार नाही आपल्याला.
भाई कब से खड़े हो आप?
एक घंटा हो गया।
एक घंटा हो तो क्या प्रॉब्लम बता रहे अधिकारी कर्मचारी?
वो बोले अंदर, हम तो बाहर खड़े हुए अंदर बता रहे कि प्रॉब्लम है कुछ, बटन नहीं चढ़े करके एक घंटा हो गया खड़े रहे बाहर, बहुत दुखने लग गए।
तो अधिकारी पूछे नहीं आपने?
अधिकारी कोई है ही नहीं यहाँ, तो क्या पूछेंगे उनको, उधर ही है बस पुलिस वाले खड़े हुए तो कुछ बोलते नहीं।
कब से खड़े आप?
एक घंटा हो गया हमारा।
तो एक घंटे से मशीन बंद है, तो अधिकारी क्या बोल रहे?
लाइन आगे जा रही नहीं है।
लाइन आगे नहीं जा रही.
या ठिकाणी जे आहे ते टेक्निशियन येणार आहे,
अ, ये मशीन अभी बंद हुई तो कब से रुके आप?
दो घंटे हो गए, दो घंटे, दो घंटे दो घंटे से खड़े हुए,
दो घंटे से बंद है, तो क्या प्रॉब्लम हुआ?
वो कुछ समझ में नहीं आ रहा हमारे.
वो मशीन का बटन नहीं दब रहा. भाई क्या बोलेंगे, कब से मशीन?
घंटे से वो बहुत लेट चल रहा है मामला, बहुत दबरा नहीं बटन बोलते हैं, बोलते चार नंबर के पूरे जो कैंडिडेट है ना,
कितने नंबर खोली में आए हुए तो?
पंद्रह नंबर, पंद्रह नंबर.
मात्र या ठिकाणी चार नंबरचं जे बटन आहे ते या ठिकाणी दबत नसल्याचं या ठिकाणी सांगतात. तर किती कधीपासून प्रॉब्लेम आलाय?
एक अर्धा एक तासापासून.
आता कोणाला बोलवलंय?
अं, वरचे जे आहेत ना टेक्निशियन, त्यांना बोलवलंय, ते येतील आणि करतील.
हो, पण काय होते सर नेमकं?
अं, त्याचं जर खालचं स्प्रिंग असू शकतं ना, त्या स्प्रिंगला काही कधी कधी ते दबून जातं, ते परत ते दाबलं की वर येतं, असं काहीतरी प्रॉब्लेम ते बघतायत, येत आहेत लगेच येत आहेत.
हो. हो. हो हो. अ, मी कॅमेरामॅन जे मतदान प्रभाग क्रमांक या ठिकाणी नऊ आहे आणि मतदान केंद्र क्रमांक पंधरा आहे. आणि या ठिकाणी मतदान या- मतदान या ठिकाणी मतदान केंद्रामध्ये मोठी गर्दी झालेली आहे. मात्र या ठिकाणी बटन दबत नसल्यानं मतदान लागलेले आहे.
चालू चालू केलेलं आहे सध्या, चालतंय ते.
मोठ्या प्रमाणात मतदार दाखल झालेला आहे. बटनही नाही दबणार.
त्याच्यामधलं जे स्प्रिंग असेल ना मशीनच्या मधलं, तर ते कधी कधी दबून जातं तसंच राहतं आणि कधी येतं ते ॲट रॅन्डम होत आहे, ते असं काही
टाइम लग रहा है उसमें. कितना टाइम
वाईट चालू आहे.
म्हणजे अं, पूर्ण दबलेलं असं नाहीये.
क्या
पण ते मग मतदानात संभ्रम निर्माण होतो.
हो, आता येतात ना टेक्निशियनला, मी वरच्या टेक्निशियनला बोलवलं कारण जे.
तुम्ही रस्त्यातून बाजू सरकता का? नाही नाही नाही, तुम्ही बाजूला सरकता का? नाही, गर्दी होती जरी पण तुम्ही रस्त्यात उभा राहू शकत नाही.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
इथं एक कर्मचारी लागतो का दोन लागतो? एक एक लाख. हा, मग जे कोण आहे, कोणाची ड्युटी आहे? हा, मग एक जण उभं राहायचं, एक जण बाजूला उभं राहायचं. दोघांमधून एकानं कोणी उभं राहायचं. दोघं जर उभं राहिले तिथं महिलांना कसं जायचं?
चलते ना कॉन्फ्रेंस
नाही नाही, तुम्ही ज्या पद्धतीने मला सांगितलं ना त्या पद्धतीने मी तुम्हाला सांग.
बंद कम से कम देना.
सर, सर, बाजी एक सर तुम्ही
चालू बटन दबा के तो उनको ये आवाज आ रही नहीं दिखी.
हो काकडे साहेब, इकडे या ना, एक मिनिट बाईट द्या ना, लवकर या बाहेर.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.